सध्या मराठी कलाविश्वात लग्नसराई पाहायला मिळते. एका पाठोपाठ एक अनेक कलाकार लग्नाच्या बेडीत अडकत आहेत. नुकतेच स्वानंदी टिकेकर, ashish kulkarni, गौतमी देशपांडे, swanand tendulkar आणि मानसी घाटे, आकाश पंडित यांनी लग्नगाठ बांधली. त्यानंतर आणखी एक अभिनेत्री लवकरच लग्नबंधनात अडकत आहे. ही अभिनेत्री म्हणजे तुला पाहते रे फेम सोनल पवार. ती अठ्ठावीस डिसेंबरला विवाहबद्ध होणार आहे. सध्या तिच्या मेहंदी सेरेमनीचे फोटो समोर आले आहेत. अभिनेत्री सोनल पवार अठ्ठावीस डिसेंबरला समीर पालुष्टेसोबत लग्नगाठ बांधणार आहे. नोव्हेंबरमध्ये या दोघांनी साखरपुडा करत चाहत्यांना खुशखबर दिली होती. दरम्यान आता तिच्या घरी लगीनघाई पाहायला मिळते. नुकतीच तिची मेहंदी सेरेमनी पार पडली. या सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. समीर पालुष्टे हा बिझनेसमॅन आहे. स्पार्कल्स मीडियाचा समीर फाउंडर आणि सीईओ आहे. याशिवाय समीर डिजिटल मार्केटर आणि ब्रँड कन्सल्टंट म्हणून काम पाहतो. त्याला भारत सरकारच्या निवडणूक आयोगाकडून पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. सोनल पवारने तुला पाहते रे मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं होतं. या मालिकेत तिनं रुपालीची भूमिका पार पाडली होती. याशिवाय तिनं घाडगे अँड सून या मालिकेतही काम केलं आहे. सध्या ती रमा राघव मालिकेत आपल्याला दिसते. यात तिनं अश्विनीची भूमिका बजावली आहे.
हे सगळं जे काय घडतंय ना ते सगळं या मूर्ख मुलीमुळे घडतंय. का ग, काय गरज होती तुला अशी आग लावायची? कशाला मुद्दाम गजाननाला फोन केलास?
आजी, आधी तुमच्या पायाखाली काय जळतंय ना ते बघा. काकांचा शब्द मोडून तुम्ही जे काही वागलात ते बरोबर होतं का?
अश्विनी, एक मिनिट. आपण बोलत असताना कोणासमोर बोलतोय, काय बोलतोय आणि कुठे बोलतोय ना याचा जरा भान ठेवत जा तू, कळलंय?
मला सगळं बरोबर कळतंय राघवराव, पण काय करणार ना, इथे काही मोठी माणसंच भान सोडून वागायला लागलेत.
कोण भान सोडून बोलतंय? हा सांग ना, कोण भान सोडून बोलतंय?
ज्यांना कळायचंय ना त्यांना बरोबर कळलंय, म्हणून तर मला पुन्हा पुन्हा विचारलं जातंय ना.
तू आजीबद्दल बोलतेस.
तुम्हाला चांगलंच माहिती आत्या, मला खोटं बोलायची सवय नाहीये. आणि हो, समजा तुम्ही असं की मी हे सगळं तुमच्या आजीबद्दलच बोलतेय, कारण ह्या सगळ्यामध्ये त्यांची तितकीच चूक आहे की ती रमा.
अश्विनी,
अगं काय केलंस तू? तू तिच्यावर हात उगारलास.
हे सगळं तू केलं असतंस ना आधी, तर आज हे करायची माझ्यावर वेळच आली नसती.
ए पण तिनं काय चुकीचं केलंय ते सांगा ना. काय चुकीचं बोलली ती?
बास माधवा, माझ्या भावाची मुलगी आणि बिन आईची मुलगी म्हणून आजपर्यंत तिला सगळ्या चुका मी माफ केलाय, तिला समजून घेतलंय, पण हे सगळं समजण्याची तिची लायकीच नाहीये.